संविधान सभेच्या साऱ्या खिडक्या आणि दारं, ज्यांनी बंद केल्या होत्या संविधान सभेच्या साऱ्या खिडक्या आणि दारं, तेच विरोधक मग पायघड्या घालू लागले. नवनिर्मितीचा हिमालय पेलता पेलता प्रज्ञा सूर्य बाबासाहेब आंबेडकर घटनेचे सोल थोर शिल्पकार झाले. प्रज्ञा सूर्य बाबासाहेब आंबेडकर घटनेचे थोर शिल्पकार झाले. कवितेला सुरुवात करते. काय वर्णावे भारतीय संविधान, नागरिकांसाठी आहे ते खणखणीत नाणं. काय वर्णावे भारतीय संविधान, नागरिकांसाठी आहे ते खणखणीत नाणं. काय वर्णावे भारतीय संविधान, विकासाची आहे गड्या ती सोन्याची खाण. काय वर्णावे भारतीय संविधान, जगाला आहे राजा त्याचा सार्थ अभिमान. काय वर्णावे भारतीय संविधान, जगाला आहे राजा त्याचा सार्थ अभिमान. आम्ही भारतीय मात्र भलतेच विद्वान, प्रजासत्ताक दिनी फुसको खोटा सत्यनारायण. इशारा दिला होता बाबासाहेबांनी, सावध राहावे नागरिकांनी. इशारा दिला होता बाबासाहेबांनी, सावध राहावे नागरिकांनी. राबवणारे असतील जर अनितिमान, राबवणारे असतील जर अनितिमान, तर संविधान आहे काळ्या कोळशा समान. आमचे अधिकार हिरावून घेतले, आमचा हक्क पायदळी तुडवले. आमचा अधिकार हिरावून घेतले, आमचा हक्क पायदळी तुडवले. तरीही समाज झोपेत आहे आणि विरोधी पक्ष आपल्या मस्तीत जगत आहे. तरीही समाज झोपेत आहे आणि विरोधी पक्ष आपल्या मस्तीत जगत आहे. म्हणूनच सत्ताधाऱ्यांचे पावते म्हणूनच सत्ताधाऱ्यांचे पावते प्रयोगाच्या नावाखाली सरकार हवे तेच कायदे करते. प्रयोगाच्या नावाखाली सरकार हवे तेच कायदे करते. तरीही आम्ही त्यांनाच निवडून देतो, अन्यायाची दाद मागण्यासाठी त्यांच्याच पुढे हात पसरवतो. तरीही आम्ही त्यांनाच निवडून देतो, अन्यायाची दाद मागण्यासाठी त्यांच्याच पुढे हात पसरवतो. या देशात ते राहतात पण घटनेला जुमानत नाही. या देशात ते राहतात पण घटनेला जुमानत नाही. इथल्या अन्न पाण्यावर जगतात पण भारताला देश मानत नाही. इथल्याच अन्न पाण्यावर जगतात पण भारताला देश मानत नाही. संविधान बदलण्याची भाषा करतात, संविधान बदलण्याची भाषा करतात, तरीही पुन्हा पुन्हा तेच निवडून येतात. तरीही पुन्हा पुन्हा तेच निवडून येतात.
ही किमया नाही लाडक्या बहिणीच्या स्नेहाची, ही किमया नाही लाडक्या बहिणीच्या स्नेहाची, ही लक्ष्मी दर्शनाच्या सुनामीची. ही किमया आहे गड्या डिजिटल इंडियाच्या ईव्हीएम नामे भुलभुलैयाची. ही किमया आहे गड्या डिजिटल नामे इंडियाच्या ईव्हीएम नामे भुलभुलैयाची. ईडी, सीआयडी आणि आयुक्त इथे घरगडी आहेत. ईडी, सीआयडी आणि आयुक्त इथे घरगडी आहेत. न्यायदेवता दिव्यांग मीडिया नागडी उघडी आहे. न्यायदेवता दिव्यांग मीडिया उघडी नागडी आहे. लोकशाही शेवटचा घटका मोजत आहे. लोकशाही शेवटचा घटका मोजत आहे आणि हुकुमशाहीची नागून फना फना काढून फुंकारत आहे आणि हुकुमशाहीची नागिन फना काढून फुंकारत आहे. हे समाज पुरुषा, तुलाच आता मनावर घ्यायचे आहे. हे समाज पुरुषा, तुलाच आता मनावर घ्यायचे आहे. खडबडून जागा हो, तुलाच लोकशाही उभारायची आहे. तुलाच लोकशाही उभारायची आहे. सत्ताधाऱ्यांची मिर जिरवत मस्ती, सत्ताधाऱ्यांची जिरवत मस्ती, हुकुमशाही तुला तुडव तुडव तुडवायची आहे. सत्ताधाऱ्यांची जिरवत मस्ती, हुकुमशाही तुला तुडव तुडव तुडवायची आहे. तू एक पाऊल पुढे टाक, संविधान तुझ्या पाठीशी आहे. तू एक पाऊल टाक, संविधान तुझ्या पाठीशी आहे. तू एक पाऊल टाक, संविधान तुझ्या पाठीशी आहे. जय भीम. सर्वांना शुभेच्छा देते.
भीमाईच्या भासराचा रामजीच्या.